तर शासनाला आमची एकच विनंती आहे, एक तर POP बंद करा, नाही तर मग माती बंद करा, एवढीच आमची विनंती आहे. POP बंदी बंदी 4 वर्षावरून आम्ही हेच ऐकतो आहे. 4 वर्षावरून कमीत कमी 5-6 कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
सरकार प्रशासनास पर्यावरणाचा विसर, शाडू मातीच्या मूर्तिकारांवर उपासमारीची वेळ. हो, हे फक्त विधानच नाहीये तर याचा साक्षात पुरावा 9 news maharashtraच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय. आपण बघत आहोत हे व्हिज्युअल्स. या व्हिज्युअल्समध्ये आपल्याला काय दिसतंय तर शाडू मातीच्या मूर्ती, ज्याला हा व्यवसाय करणारे व्यापारी स्वतःच्या हाताने पाण्यामध्ये विसर्जित करतानाचं हे दृश्य आपण बघतोय. पुन्हा एकदा आपण बघू शकतोय. पाहूया याबाबतची सविस्तर बातमी. दरवर्षी राज्य सरकारकडून गणपती उत्सवाच्या काही दिवस अगोदर पीओपीच्या गणेश मूर्तींचा वापर करू नका असं आवाहन केलं जातं. मात्र बाजारात प्रत्यक्षपणे सर्वाधिक पीओपीच्या गणेश मूर्तीच विक्री केल्या जातात. त्यामुळे शाडू मातीच्या मूर्ती तयार करणाऱ्या मूर्तिकारांवर उपासमारीची वेळ आली आहे. अहमदनगरमधील संगमनेर तालुका, या तालुक्यात 4 वर्षांपासून शाडू मातीचा व्यवसाय करणारे तसेच पारंपरिक पद्धतीने मूर्ती बनवण्याचा कारखाना लिबर्टी अर्थवेअर आर्ट्स या नावाने महिला चालवतात. यावेळी लिबर्टी अर्थवेअरचे संचालक हेमंत जोरवेकर यांनी स्पष्टपणे आपली भूमिका मांडताना काय सांगितलंय ते ऐकूया.
नाशिक महानगरपालिका, पुणा महानगरपालिका, नगर महानगरपालिका ह्या तिन्ही जाग्यावर हजारो जे संख्येमध्ये मूर्त्या नेल्या. प्रशासनची अशी पाठ फिरवली, पब्लिकने अशी पाठ फिरवली की POPच्या मूर्त्या मार्केटमध्ये आल्यामुळे शाडू मातीच्या मूर्त्या आज 7 तारखेपासून संध्याकाळपासून परत आणून रोज विसर्जन करून उपाशी मरायची वेळ आलेली आहे. मी माझा कामगार वर्ग उद्या सगळे बिन अन्नपाणीचे मरणार आहे. प्रशासन पाठ करते. 2019पासून हेच चाललं आहे. गेल्या वर्षी पण मी हे केलं होतं, ह्या वर्षी तुम्ही लोकं आले, गेल्या वर्षी पण हेच झालं. शासन म्हणतं आहे POP बंदी, POP बंदी, आम्ही POP बंदी हे शासनाचं ऐकायचं, कोर्टाचं ऐकायचं आणि मातीच्या मूर्त्या बनवायच्या आणि नंतर मरायचं.
ही परिस्थिती आज शासनाने करून ठेवलेली आहे. आता जे काही नुकसान झालं आहे, जे काही आहे ते द्या, नाही तर नका देऊ, पण एक निर्णय द्या की POP आहे का माती आहे. POP करायची असेल POP करा, माती करायची असेल माती करू, जे सांगाल ते करू, पण काहीतरी नीट सांगा. पहिले म्हणणार POP बंदी, नंतर POPला सूट देणार. शाडू मातीवाले 4 वर्षापासून दरवर्षी मारायचं काम चाललं आहे.
साधारण किती मूर्त्या आपण तयार केल्या होत्या, किती जिल्ह्यांमध्ये आपण मूर्त्याचे स्टॉल लावले होते?
साधारण तरी कमीत कमी 80 ते 1 लाख मूर्त्या तयार केल्या. नाशिक महानगरपालिकामध्ये स्टॉल लावले, नगर महानगरपालिकामध्ये लावले, बाहेरही लावले. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये स्टॉल आहे, पुणा महानगरपालिकेमध्ये स्टॉल आहे, इतर शहरामध्ये पण माझे एजंट आहेत त्यांनी स्टॉल लावले. सगळ्यांवर हीच परिस्थिती आहे, सगळ्या जागांवर माल परत येतो आहे आणि हे विसर्जन चालू आहे.
किती नुकसान झालं आतापर्यंत?
आत्तापर्यंत 19पासून आत्तापर्यंत टोटल हिशोब केला तर 4 कोटीचं नुकसान आहे.
काय तुमची शासनाकडे काय मागणी आहे आता?
शासनाकडे मागणी एवढीच आहे की त्यांनी आम्हाला क्लिअर करून द्यावा की माती करायची का POP करायची. त्यांची जर इच्छा असेल POP चालवायची, POP चालवा. बाप्पाचं विटंबना होणार आहे तर होऊ जाऊ द्या एकदाची. आम्ही काही एकटे नाही आहे की ज्यांनी बाप्पाची विटंबना थांबवावं आता, कारण की आम्हीच नाही राहिलो तर बाप्पाची विटंबना थांबणार कुठून आहे. त्याच्यामुळे शासनाने क्लिअर करावा की त्यांना POPची मूर्ती बनवून बाप्पाची विटंबना करायची असेल त्यांनी तशी परवानगी द्यावा की बाबांनो तुम्ही मातीचे करू नका, पर्यावरण वाचवू नका, पण नुसतं POP बंदी आहे म्हणून म्हणायचं आणि शेवटी POPला परवानगी द्यायची आणि मातीवाल्याला उपासमारीवर मारायचं.
यंदाच्या बाप्पांच्या मूर्त्यांच्या विक्रीबाबत त्यांना विचारणा केली असता त्यांनी आम्हावर उपासमारीची वेळ आल्याचं सांगत त्यांना अश्रू अनावर झाले. या कारखान्यात काम करणारे कामगार, मूर्तिकार यांची अवस्था आपण या माध्यमातून बघू शकतोय.
मी कारागीर संतोष कुमार. मी काकांचं काम घेतलेलं होतं 1 लाख मूर्तीचं. मी मूर्त्या पूर्ण बनवून दिल्या. माझे कारागीर आणून 10-15 माझे कारागीर इथल्या स्थानिकच्या 35-30 महिला सर्वांनी आम्ही मिळून 1 लाख मूर्ती तयार केली. पण आज परिस्थिती अशी झाली, प्रत्येक महानगरपालिकेतून माल वापस आला. POP चालू असल्यामुळं प्रत्येक गल्ली बोळात POPचे स्टॉल लागलेले होते, त्याच्यामुळं आमच्या मातीच्या मूर्त्या कोणी घेतल्या नाही. पूर्ण माल वापस आला. तुम्ही बघू शकता, हा पूर्ण माल पडलेला आहे. तर शासनाला आमची एकच विनंती आहे, एक तर POP बंद करा, नाही तर मग माती बंद करा, एवढीच आमची विनंती आहे. POP बंदी बंदी 4 वर्षावरून आम्ही हेच ऐकतो आहे. 4 वर्षावरून कमीत कमी 5-6 कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे, कारागिरीचं पण आणि आमचं पण.
आम्ही रामोशी समाजाच्या 40-50 महिला इथे काम करतोय. आमचे कुटुंब, पोरं बाळं सगळे काम करतात इथे, पण आम्हाला कुठलाच रिझल्ट भेटत नाही. 4 वर्षापासून हीच परिस्थिती चालली का या वर्षी POP बंद करून शाडू मातीला म्हणजे हे मिळेल बुवा. परत 4 वर्षामध्ये आम्हाला काहीच उत्पन्न तर नाही, पण मग खायला आज येजीत आहे आम्ही.
किती मूर्त्या बनवल्या जातात आतापर्यंत तुम्ही?
आम्ही लाखोना मूर्त्या बनवत होतो, पण दरवर्षी तीच नुकसान आहे. दरवर्षी असंच हे करायचं का, मूर्त्या आणायच्या, फोडायच्या, त्याची माती तयार करायची, पुन्हा त्याच बनवायच्या, परत दरवर्षानुवर्ष येत चालले आमच्यावर. मग आमच्या 40-50 महिला इथं कामगार आहे, त्यांची खाण्याची सोय नाही राहिली, राहण्याची सोय नाही राहिली, त्यांचा रोजगार नाही राहिला. मग याला पर्याय काय काढायचा?
हेमंत जोरवेकर यांनी नाशिक महानगरपालिका, अहमद महानगरपालिका, पुणे महानगरपालिका अशा अनेक ठिकाणी आपल्या मूर्त्यांचे स्टॉल लावून देखील काही उपयोग झाला नाही. शाडू माती मूर्तिकारांनी नेमकं करायचं काय, यावर शासन काय निर्णय घेणार, शासनाला या मजुरांची व्यथा कधी कळेल याकडे आता लक्ष लागलंय. सावकाराकडून घेतलेलं कर्ज आणि बँकेकडून घेतलेलं कर्ज द्यायचं कसं, असा प्रश्न आता हेमंत जोरवेकर यांच्या पुढे निर्माण झालाय. खरं तर महानगरपालिकांच्या वतीने नागरिकांना पीओपीच्या मूर्ती घेऊ नका, शाडू मातीच्याच मूर्ती घ्या असा जो आग्रह किंवा विनंती करण्यात येते, जे प्रबोधन करण्यात येतं, त्यामध्ये कुठेतरी प्रशासन किंवा महापालिका कमी पडते का? लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करण्याचं मोठ्या प्रमाणात काम झालं तर पीओपीच्या मूर्तींची विक्री कमी होऊन शाडू मातीच्या मूर्ती जास्त प्रमाणात विकल्या जातील असं या मूर्तिकारांचं, या कारखानदाराचं म्हणणं आहे. आणि हा सपोर्ट महापालिकेकडून मिळाला नाही म्हणून आमच्यावरती उपासमारीची अशा पद्धतीने तोट्यात व्यवसाय करण्याची वेळ आली आहे असं ते अश्रू ढाळत आपल्याला सांगतायत. आपल्याला या प्रश्नाबाबत नेमकं काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. 9 news maharashtraसाठी प्रतिनिधी अमर सोळंके.